Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
सकाळी लवकर उठले होते, कारण की केक वगैरे बनवायचा होता. काल रात्री जमलं नव्हतं आणि मात्र ते काहीच शक्य झालं नाही. जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की गॅस पाईपलाईन बसवणारे लोक आले होते, तर त्यामुळे आणि ते सगळं माझं करून झालं. त्यानंतर इथे माझी जी देवपूजा आहे, जे रेग्युलर नॉर्मल प्रत्येक दिवसाचं रुटीन असतं, तर ते मी इथे करून घेतलेलं आहे. मोस्टली देवपूजा हजबंड सकाळी ऑफिसला जातानाच करत असतात, परंतु काही गुरुवार असेल किंवा काही स्पेशल दिवस असेल किंवा मला छान व्यवस्थित देवपूजा करायची असेल तर ती मी करत असते. तर असं हे सगळं काम इथे आवरलेलं आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी दीपाली आणि Dipali Budhavant vlogs नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते आणि आशा करते तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तर तो ॲनिव्हर्सरी असा असणार आहे. आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. लग्नाला जवळपास 12 वर्ष झालेत आणि खूप छान वाटतंय आणि त्यासाठीच म्हटलं एक मेमरी राहते म्हणून मी आजचा खरं तर ब्लॉग बनवते. तर ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. उन्हाळा आहे परंतु झाडांना ना माझ्या खूप रोज छान अशी फुलं येतात, तर थोडी मी तुम्हाला दाखवते इथे. तर फुलांची झाडं म्हटलं की त्यांना ऊन पाहिजे आणि म्हणूनच मी हॉलची जी गॅलरी आहे तर त्या गॅलरीमध्ये मी सगळी जी फुलांची झाडं आहेत तर ती ठेवली आहेत. आणि आजचं वेदर तुम्ही पाहू शकताय, भरपूर असं ढगाळ आणि भरपूर वारा वगैरे सुटला आहे. त्यामुळे मुलं जी आहेत तर ती बाल्कनीमध्येच खेळत बसली आहेत. बराच वेळ त्यांचा टाईमपास चालू होता. तर म्हटलं एखाद्या नॉर्मल दिवसासारखाच आजचा दिवस नको स्पेंड व्हायला, काहीतरी छानसं बनवायला हवं. सो मुलांना म्हटलं तुम्ही इथे छानपैकी खेळा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी काहीतरी यमी बनवते. तर इथे जे आईस्क्रीम आहे तर त्याचं जे बॅटर आहे तर ते मी बनवून घेतलं आहे. खूप सोपं असं आईस्क्रीम आपल्या घरगुती साहित्यांमध्ये बनत असतं. यावर्षी खूप जास्त आईस्क्रीम आम्ही बनवले, म्हणजे प्रत्येक वीकमध्ये एक आईस्क्रीम बनवलं आहे वेगवेगळ्या पद्धतीचं आणि खूप छान टेस्टी असं लागतं. तर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्यासाठी छान आईस्क्रीमची रेसिपी शूट करेल. तर इथे अगदी घरगुती म्हणजे कॉर्नफ्लॉवर थोडासा 1 चमचा, दूध पावडर आणि साखर, दूध अशा बेसिक साहित्यांमध्ये आपलं जे आईस्क्रीम आहे तर ते बनवून तयार होतं. तर गॅसवाले आले होते, त्यामुळे जे शेंगदाणे भाजून ठेवलेले, झाकून ठेवलेले ना, तर त्यांना मी वाटून घेतलं साईड बाय साईड, कारण की संध्याकाळी बाहेर जायचं आहे तर सगळी ही कामं एकसाथ नको. आणि खरं तर पटापट कामं उरकायची म्हटलं तर आपल्याला कधी पण एक पॅरलली वर्क करावं लागतं आणि तेव्हाच कामं सोपी आणि सहज होत असतात. तर मुलांची गप्पा चालूच आहेत. जिकडे मी जाईल त्यांच्या माझ्या मागे मागे बरोबर मुलं सगळे येत राहतात. तर दोघे इथे खाली बसलेले होते आणि त्यांच्यासोबत गप्पा मारत आहे मी.
तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मी इथे छानशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मुलांना मी अगोदर भरून घेतलं, म्हणजे त्यांना खायला दिलं होतं आणि आता हजबंड आलेले तर मी त्यांच्यासाठी इथे बनवते आहे, कारण की खाऊन थोडंफार झाल्यानंतर आम्हाला मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे. कोणतं पण कार्यक्रम असू देत किंवा बर्थडे असू देत किंवा ॲनिव्हर्सरी, आम्ही नेहमी मंदिरामध्ये जाणं प्रेफर करतो. तर इथे म्हटलं पहिले एक छानसं जो नाश्ता आहे तर तो करून घेऊयात. तर इथे पॅनमध्ये मी कांदा परतवून घेतला आहे. त्यानंतर तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील तर त्या तुम्ही कोणत्याही ॲड करू शकतात. मी इथे शिमला मिरची, टोमॅटो, जे आपले मका असते तर ती इथे ॲड करून 5 मिनिट त्याला छान परतवून घ्यायचे. लक्षात ठेवायचं की खूप जास्त परतवायची नाही, पाणी वगैरे होईल इतपत शिजवायचं नाही, 80%च शिजवायचे. थोडंसं सॉफ्ट व्हायला लागलं की त्याच्यामध्ये सॉल्ट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फ्लेवरसाठी जे काळ्या मिरीची पावडर असते, मी नेहमी ती घरी बनवून ठेवत असते, तर ती काळी मिरीची जी पावडर आहे तर ती टाकायची आहे. आणि मीठ आणि तिखटासाठी तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकतात किंवा जे आपले लाल तिखट असतं तर ते टाकू शकतात. तर खूप छान असं टेस्टी हे लागतं. तर इथे याची जी पावडर आहे काळी मिरीची तर ती इथे ॲड केली आहे. आणि शेवटाला आपल्याला जे चिली फ्लेक्स आहे तर ते टाकायचेत. आणि या ठिकाणी आपली जी बॅटर आहे आपलं तर ते इथे तयार झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये आपण ब्रेड घ्यायचे आहेत. तुम्ही कोणतेही ब्रेड घेऊ शकता. तर मी इथं व्हाईट ब्रेड आहे तर तेच माझ्याकडे होते, सो तेच मी यूज करते. आणि त्याच्यावरती आपलं जे साजूक तूप असतं तर ते लावून घ्यायचं आहे किंवा स्प्रेड करायचं आहे. तुमच्याकडे जर बटर असेल तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि त्याच्यावरती आपली जी ही बॅटर आहे किंवा भाजी आहे तर ती आपण लावून घ्यायची, स्प्रेड करून घ्यायची आहे छानपैकी. जेवढं फिलिंग जास्त तेवढं ते हेल्दी बनू शकतं. याच्यावरती तुम्ही पनीरसुद्धा ॲड करू शकतात, जेणेकरून ते अजून जास्त हेल्दी बनू शकतं. आणि काल परवा मी जे पिझ्झा असतो तर तो बनवलेला, तर त्याच्यासाठी जे मोझरेला चीज होतं माझ्याकडे तर ते सुद्धा मी वरून स्प्रेड केले. आणि आता मी हे जे बॅटर आहे किंवा हे जे ब्रेड आहे तर ते मी एअर फ्रायरमध्ये बेक करणार आहे. अगोदरच मुलांसाठी बनलेलं, त्यामुळे जे सेटिंग आहे तर ती अगोदरच होती. 185 डिग्रीवरती 4-5 मिनिट लागतात, त्यापेक्षा कमी वेळामध्ये सुद्धा होतं. तर टाईम जो आहे तर तो ॲटोमॅटिक लगेच कनेक्ट झाला होता. सो त्यानुसार मी इथे 5 मिनिटाची जी आहे तर ती अशी रेसिपी झटपट होणारी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या पिझ्झासाठी जी आपण भाजी वापरली किंवा बॅटर वापरलं ते वापरून आपण फ्रँकी बनवू शकतो, त्यानंतर सँडविच बनवू शकतो, पिझ्झा बनवू शकतो. तर खूप टेस्टी आणि सिम्पल अशी ही रेसिपी आहे आणि खूप यमी बनते, नक्की बनवून पहा. जर तुम्हाला अजून टेस्ट इन्हान्स करायची असेल तर त्याच्यामध्ये आपण पेरी पेरी मसाला किंवा वरून थोडासा चाट मसालासुद्धा ॲड करू शकतात. दिसायला खूप यम्मी दिसते, नक्की बनवून पहा. आणि सगळ्यांनी नाश्ता केल्यानंतर आम्ही आता तयार होणार आहोत, कारण की आता आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये.
तर आता इथे आम्ही तयार झालेलो आहोत आणि मस्त 4-5 फोटो वगैरे काढले आणि त्यामुळे 5-10 मिनटाचा वेळ होता. तर म्हटलं हजबंड बाल्कनीमध्ये बसले होते, तर म्हटलं चला मीही तिथे जाऊन बसते आणि एक 2-4 प्रश्न मी त्यांना विचारत होते आणि खूप छान इंटरेस्टिंग अशी त्याची आन्सर मिळाली, त्यामुळे खूप छान असं वाटत होतं. सो आता जे गप्पा आहेत त्या इथे चालूच राहतील आणि खूप महत्त्वाच्या आहेत. मला असं वाटतं नात्यामध्ये संवाद हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. प्रत्येक दिवस आपला चॅलेंज किंवा कामामध्ये जात असतो, परंतु एका स्पेशल दिवशी थोडासा स्पेशल वेळ स्पेंड करणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक जे नातं आहे किंवा रिलेशन आहे तर ते ग्रो होण्यासाठी आपण त्याला वेळ द्यावा लागतो. आपले 100% एफर्ट्स त्यामध्ये घालावे लागतात आणि नात्यामध्ये जर संवाद ठेवला, बोलकं नातं ठेवलं तर आपला जो संसार आहे तर तो चांगला ग्रो व्हायला खूप जास्त हेल्प होत असते. आणि प्रत्येक नवरा हा त्याच्या बायकोचा मित्र असला पाहिजे. तर घर संसार करता करता 11 वर्ष लग्नाला पूर्ण झाली आणि वेळ ही कधीच कोणासाठी थांबत नाही. आपण नेहमी स्पेशल ओकेजनची वाट पाहतो, मात्र आपल्याकडे जो वेळ आहे तर त्याला आपण स्पेशल बनवलं तर आपलं जे जीवन आहे तर ते अधिक आनंददायी आणि सुखदायक जाऊ शकतं असं मला वाटतं. त्यामुळे सगळ्यांनी जो स्वतःचा जो चालू वेळ आहे तर तो छान एन्जॉय करायला शिकलं पाहिजे. तर आता आम्ही इथे निघत आहोत, कारण की या स्पेशल दिवशी देवाचे आशीर्वाद खूप जास्त महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं. तर छान मंदिरामध्ये दर्शन वगैरे करून आल्यानंतर आम्ही केक घेऊन आलो बाहेरूनच, म्हणजे थोडंफारच भूक होती त्यामुळे थोडं बाहेरूनच पार्सल आणलं होतं, तर त्याच्यामध्येच आमचा डिनर झाला. आणि लास्टला म्हटलं आता आपण छान केक कट करून घेऊयात. तर इथे सिम्पल असा घरगुती खूप छान फॅमिलीसोबत आमचा जो टाईम आहे तर तो स्पेंड झालेला होता. वर्किंग डे असल्यामुळे काही वेगळा प्लॅन करता आला नाही, परंतु it's okay. खूप छान. आणि हा केक तुमच्या सर्वांसाठी. तर अशा प्रकारे छान आमचं जे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आहे तर ते इथे झालेलं आहे. आणि जे फोटोज काढलेले आहेत तर ते मी व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा जो ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग आहे तर तो इथे संपतो आणि आशा करते तुम्हाला आजचा जो ब्लॉग आहे तर तो आवडला असेल.
तर फ्रेंड्स, हा होता आपला आजचा ब्लॉग. आशा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ खरंच शेअर करा. आणि आजचा ब्लॉग हा इथे संपवतो. चलो बाय.